ग्रामीण भागातील तरुण तरुणींना विविध क्षेत्रातील कोर्सेस आणि शिक्षण घेण्यासाठी आता मोठ्या शहरात शहरात न जाता त्या सुविधा आपल्या मिळाव्यात या हेतून शिर्डी शहराच्या विकासात एक पाऊल पुढे टाकत निर्वाण प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा शुभारंभ करण्यात आला शिर्डी कणकुरी रस्त्यालगत मीनाक्षी मार्केट जवळ या कंपनीचं मान्यवरांच्या शुभस्ते उद्घाटन पार पडलं या प्रसंगी निर्वाण प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रोपरायटर युवा उद्योजक गणेश गोंदकर माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर नगरसेवक रवींद्र गोंदकर मनसे नगरसेवक दत्ता कोते साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार आदींसह सा सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते नमस्कार मी मीड चा प्रथम शहरामध्ये आपण स्टॉक मार्केट चालू केलेली आहे त्याचप्रमाणे आपण फायनान्स इन्शुरन्स आणि लोन या वेगवेगळ्या सुविधा आपण चालू केलेल्या आहेत बेसिक आपण प्रत्येक घराघरामध्ये आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतोय स्टॉक मार्केट आणि पद्धती दे। आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्टॉक मार्केटचा कशा पद्धतीने फायदा झाला पाहिजे हे लोकांना आपल्या घरघरामध्ये पोहोचवायचे मालक म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो शेडीमध्ये की स्टॉक मार्केट सर्व्हिसेस तुम्ही आमच्याकडे या स्टॉक स्टॉक मार्केट शिका कशा पद्धती आपण ट्रेडिंग करतो आपण लाईव्ह ट्रेडिंग देतो लोक जे वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये लोक जे शिकवतात मोठ्या प्रमाणावर जे लोक -कमि दे। कर दे? -कमि दे? दे पैसे देतात आपल्याकडे कमीत कमी लिमिटेड फी मध्ये चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आणि लाईव्ह ट्रेडिंग कशा पद्धतीने करायची आणि कमीत कमी टायमिंग मध्ये आणि कमीत कमी दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये छोट्या प्रमाणात पडणार आपण कशा पद्धतीने पैसे काढू शकतो हे आम्ही तुम्हाला चांगल्या प्रमाणात आणि कमी शॉर्ट प्रमाणामध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार शिडी सभागांच्या या भूमीमध्ये आता आप आपल्याला नाशिक मुंबई पुणे यासारख्या ठिकाणी जाण्याची गरज नाही कारण की आम्ही घेऊन आलो आहोत निर्वाण प्रायव्हेट लिमिटेड तर्फे स्टॉक मार्केट फायनान्स लोन अशा सर्व्हिसेस तर या सर्व्हिसेस बद्दल आपल्याला तुम्हाला जाणून द्यायचं असेल तर नक्कीच निर्वाण प्रायव्हेट लिमिटेडला ऑफिसला आमच्या ब्रांचला श्रीराम सर्कलला ला भेट द्यावी नम्र श्री गाव गोंदकर पाटील यांनी गेल्या सहा वर्षापासून तोरी आणि कोचिंग क्लासेस यामध्ये खूप छान अशी उत्कृष्ट भरारी घेतलेली आहे आता त्यांची सेकंड ब्रांच म्हणजे निर्वाण प्रायव्हेट लिमिटेड त्यांनी सुरू केलेली आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा सकाळपासून खूप शिर्डीतल्या मान्यवरांनी खूप छान छान शुभेच्छा दिल्या आहेत त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि त्यांची अशीच या उद्योगधंदेमध्ये खूप मोठी वाटचाल होत राहू अशी त्यांनी अशीच मी साईसरणी प्रार्थना करतो निर्वाण या प्रायव्हेट लिमिटेड या शाखेचं उद्घाटन केलं आहे या शाखेचे जर काम जर आपण घेतलं तर स्टॉक मार्केट फायनान्स व इतर सर्विसेस उपलब्ध करून नागरिकांसाठी उपलब्ध करून देणार आहेत तरी आ, या कार्यक्रमासाठी शेतीतील ज्येष्ठ मंडळी तसेच मान्यवरांनी उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे भविष्यात चांगली प्रगती करो अशी मी सहचारणी प्रार्थना करतो इन्शुरन्स फायनान्स लोन अनेक लोकांसाठी लोन्स हवे आहेत लोन साठी मार्गदर्शन इन्शुरन्स साठी मार्गदर्शन आज इन्शुरन्स निकालाची गरज आहे त्यासाठी आम्ही एका छत्रासाठी एका छत्र खाली आम्ही इन्शुरन्स आणि अनेक फायनान्शियल टिप्स आम्ही देत आहोत तसे आमचं टार्गेट आहे दहा उद्योजक सर्वांच्या कृपयाने शेड्यू मध्ये आम्ही तयार जेणेकरून त्या उद्योजकांनुसार आम्हाला लोकांकडे जॉब देण्याची संधी मिळेल आणि शेअर मार्केट आज ही काळाची गरज आहे इन्व्हेस्टमेंट कुठं करायच्या कशा प्रकारे करायची भली ती कमी असो किंवा जास्त असो थोडी थोडी प्रत्येकाने शेअर मार्केट मध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हवी शेअर मार्केट हा उपक्रम कुठं न्यायचा आणि याच्याच खाली सगळेच उपक्रम हे जोरदार राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आमचं टार्गेट एकच आहे प्रत्येक मुलगी असो किंवा मुलगा असो ते उद्योजक झाले पाहिजे चांगले मार्क्स मिळाले पाहिजे नावलौकिक झाले पाहिजे आज एकच सगळ्या पालकांना माझी सांगायची विनंती किंवा सगळ्यांना सांगायची एकच विनंती आज तुम्हाला पुन्हा मुंबईला जाण्याची गरज नाही आमच्याकडे बारामती असेल पुणे असेल राहुरी असेल चांगले चांगले उद्योजकांचे मुलं आमच्याकडे शिक्षणासाठी येत आहेत